नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुम्हाला घेऊन जातीये India मेळाला. अमेरिकेमध्ये India मेळा भरला आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे जाण्याकरता. आज जाताच असे भरपूर स्टॉल्स मला दिसत होते, नक्की कुठून सुरू करू कळत नव्हतं. आणि पहिल्या स्टॉलला गेले आणि तिथे माझी मैत्रीण मला दिसली. मला खूप आनंद झाला तिला बघून. सगळीकडे असे खूप आकर्षक स्टॉल सगळ्यांनी मांडलेत आणि मेन म्हणजे हे सगळे स्टॉल आपले भारतीय आहेत. काहींनी खूप छान छान ड्रेसेस इथे लावलेत, काहींनी छान छान ज्वेलरी प्रेझेंट केली आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणींचे स्टॉल्स मला दिसले. त्यातल्या एका मैत्रिणीचे स्टॉल मी तुम्हाला अजून दाखवते.
Hello everyone, thanks for stopping by Vidula. We are having our fourth annual Indian Mela here today and I'm presenting all my latest collections here. Please take a look.
सगळीकडे खूप सुंदर सुंदर दागिने, कपडे बघून मन भरत नव्हतं, खूप छान वाटत होतं. अजून एक मैत्रीण इथे मला दिसली जी होती आपली मराठी आणि खूप छान वाटतं जेव्हा आपल्या मैत्रिणींचे असे स्टॉल आपण बघतो. छान छान ज्वेलरीज तिथे लावलेल्या असतात, एक वेगळा अनुभव येतो आणि आपण परदेशात आहोत हे मी 2 मिनिटं विसरले. असं वाटत होतं मी भारतातल्याच एखाद्या मेळ्यात फिरतीये. खूप मस्त वाटत होतं. एकीकडे स्टेजवर छान छान परफॉर्मन्स चालले होते, लहान लहान मुलं डान्स करत होते,
ਮੈਂ ਕੰਨਾਂ ਵਿੱਚ ਪਾਵਾਂ ਚੁੰਮ ਚੁੰਮ ਕੇ, ਤੂੰ ਲੈ ਆ ਦੇ ਮੈਨੂੰ ਗੋਲਡਨ ਝੁਮਕੇ।
ते ज्यांना सिंगिंग करायचे ते सिंगिंग करत होते. सगळे असे छान खुर्च्या मांडून बसलेले. आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केलं. मी भरपूर शॉपिंग केली. आणि तुम्हाला हा India मेळा अमेरिकेतला कसा वाटला जरूर सांगा.